गौरी गणपती विशेष आज आपण बनवतोय गौराईला चाफ्याच्या नाजूक कळ्या, तर त्या म्हणजे चंपाकळी. तर ही पारंपरिक रेसिपी आहे, पौष्टिक आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे गव्हाचं पीठ. तर एक वाटी इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. तर रवा बारीक घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे. रवा जर बारीक नसेल तुमच्याकडे, जर मोठा असेल तर तो मिक्सरमधून तुम्ही बारीक करून घेऊ शकता. तर हे मिक्स करून झालेलं आहे. नंतर इथे मी 2 चमचे कडक तेलाचं मोहन घातलेलं आहे. तुम्ही इथे तुपाचाही वापर करू शकता. तर आता हे कडक तेलाचं मोहन आपण पिठाला मिक्स करून घेऊया. तर चांगलं मोहन आपल्याला हे चोळून घ्यायचं आहे पिठाला, म्हणजे आपल्या चंपाकळ्या एकदम खुसखुशीत बनतील. तर अशा पद्धतीने आपण हे मुटका होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. नंतर इथे मी थोडीशी हळद घातलेली आहे. हळदीऐवजी तुम्ही इथे पिवळा कलरही वापरू शकता. तर अशा पद्धतीने ते सर्व मिक्स करून झाल्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जास्त घट्ट नाही किंवा जास्त सैलसर पण नाही असा हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर क्वांटिटी इथे मी कमी घेतलेली आहे. जर तुम्हाला जास्त घ्यायचं असेल तर याचं प्रमाण डबल घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छान असा मर्दून मर्दून आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे, म्हणजे छान किवचून मळून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथे मी हे मळून घेतलेलं आहे पीठ. नंतर इथे तेलाचा हात लावून एकसारखा करून घेऊया आणि हे पीठ आपण आता झाकून ठेवूया ते एक 10 ते 15 मिनिटे. तोपर्यंत आपण इकडे पाक करून घेऊया. तर एक वाटी इथे मी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. तर पाणी आपल्याला साखर बुडे इतकंच घालायचं आहे. आता आपण साखर मेल्ट करून घेऊया. तर एक तरी पाक बनवायचा आहे आपल्याला, इथे जास्त पुढे न्यायचा नाही पाक. तर चिपचिपी पाक असा असतो तसा बनवायचा आहे. तर जसा आपण गुलाबजामुनचा पाक बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला इथे पाक बनवायचा आहे. तर आता आपण पाक चेक करूया. तर पाक लगेचच येतो, कारण की इथे मी प्रमाण थोडंसंच घेतलेलं आहे. तर पाक आपला आलेला आहे, तुम्ही बघू शकता. असा थोडासा बोटामध्ये घेऊन चेक करायचा आहे. तो चिपचिपी असा चिकट लागत असेल तर पाक आपला झाला आहे असा समजावा. तर इथे आपला पाक तयार झालेला आहे. तर गॅसची फ्लेम बंद करायची आहे. नंतर इथे मी स्वादानुसार वेलची पूड थोडीशी घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे, पाक तयार आहे. आता इकडे आपली कणिक छान भिजली आहे का बघूया. तर इथे मस्त अशी मऊसूत कणिक भिजलेली आहे. आता एकसारखी पुन्हा एकदा मळून छान घेऊया. तर इथे आपली कणिक छान भिजलेली आहे. तर आपण आता पोळपट घेऊया. तर आता आपण 2 भाग करूया. तर एकसारखे गोळे छान करून घेऊया. तर पोळपाटावरती आपल्याला ही पोळी छान पातळ लाटून घ्यायची आहे, जास्त जाड लाटायची नाही. जेवढी पातळ होईल तेवढी आपल्याला इथे पोळी लाटून घ्यायची आहे. तर इथे मी काही पिठाचा वापर केला नाही लाटताना. तुम्हाला जर पिठाची आवश्यकता लागत असेल तर तुम्ही इथे पिठाचा वापर करून पोळी लाटू शकता. तर एकदम मऊ लुसलुशीत अशी कणिक भिजलेली आहे.
तर आता इथे मी एक ग्लासचा वापर करत आहे. तर ग्लासच्या साह्याने आपण असे हे गोल असे उठवून घेऊया. तर आपल्याला चंपाकळ्या करायला सोपं जाते, त्या पद्धतीने इथे मी असे गोल असे ग्लासच्या साह्याने उठवून घेतलेले आहेत. तर असे चाकूच्या साह्याने आपण कट मारून घ्यायचे आहेत. तर बाजूला कट द्यायचा नाही, मधोमधच द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण रोल करून घेऊया. हलक्या हाताने रोल करायचा आहे आणि बाजूच्या दोन कडा आहेत त्या अशा आपल्याला बंद करून घ्यायच्या आहेत. तर जशी आपली चाफ्याची कळी असते बारीक, तशीच आपल्याला ही कळी बनवायची आहे. तर एक पहिली आपली बनवून झालेली आहे, आता दुसरी आपण बनवूया. तर लक्षात घ्या, अशा पद्धतीने आपल्याला ह्या कळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर मस्त अशा कळ्या बनतायत. तर तुम्हाला जर सेपरेट असे छोटे छोटे गोळे बनवून पुऱ्या बनवून जर त्या चाफ्याच्या कळ्या जर तुम्हाला बनवायच्या असतील तर तुम्ही बनवू शकता. पण ही एक छोटीशी ट्रिक आहे. अशा पद्धतीने एकदम तुम्ही चाफ्याच्या कळ्या बनवू शकता, म्हणजे पटकन आपल्याला बनवता येतात आणि एकसारख्या बनतात. म्हणून इथे मी ग्लासचा वापर करून एकदम पुऱ्या अशा कट करून घेतलेल्या आहेत आणि अशा चाफ्याच्या कळ्या बनवलेल्या आहेत. तर इथे आपल्या सर्व चाफ्याच्या कळ्या तयार झालेल्या आहेत. तर बघू शकता किती मस्त झालेले आहेत, एकसारख्या झालेल्या आहेत. तर तिकडे तेलही गरम झालेलं आहे. तर आता आपण तेलामध्ये ह्या चाफ्याच्या कळ्या सोडूया. तर तेल गरम असायला हवं कडक एकदम. तर जशा चाफ्याच्या कळ्या आपण तेलामध्ये सोडेल तर तुम्ही बघू शकता, तर चाफ्याच्या कळ्या एकदम फुललेल्या आहेत. त्याचे पदर तुम्ही बघू शकता एकमेकांना चिटकलेले नाहीत, तर ते मस्त असे उमललेले आहेत. तर या चंपाकळ्या आपल्या एकदम खुसखुशीत बनणार आहेत. तर मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदाही वापरू शकता, पण गव्हाचे पीठ आपल्या आरोग्यासाठी पौष्टिक असते म्हणून थोडासा इथे मी गव्हाचा वापर केलेला आहे पिठाचा. तर अशा पद्धतीने गोल्डन होईपर्यंत आपल्याला थोड्याशा ह्या मस्त अशा खरपूस भाजून घ्यायच्या आहेत, तळून घ्यायच्या आहेत. तर कलर चेंज होत आलेला आहे, बघू शकता. तर मस्त अशा ह्या आपल्या तयार झालेल्या आहेत तळून. तर आता आपण सर्व चंपाकळ्या काढून घेऊया. तर अशाच पद्धतीने आपण ज्या राहिलेल्या आहेत त्याही आता आपण गरम तेलामध्ये घालून मस्त अशा गोल्डन क्रिस्पी होईपर्यंत सर्व चंपाकळ्या तळून घेऊया. तर पटकन बनल्या जातात, खूप सोपी पद्धत आहे. गौराईचा आपला हा पारंपरिक नैवेद्य आहे. तर अशा पद्धतीने इथे सर्व मस्त अशा सुंदर फुललेल्या चंपाकळ्या खुसखुशीत तयार आहेत. तर इकडे मी पुन्हा एकदा कोमट पाक करून घेतलेला आहे. तर लक्षात घ्या एक छोटीशी टीप, जेव्हा चंपाकळ्या पाकात घालेल तेव्हा पाक थोडासा गरम असायला हवा. फक्त आपल्याला थोड्याशा चंपाकळ्या मिक्स करून पाकामध्ये घ्यायच्या आहे. जास्त वेळ ठेवू नका, नाहीतर नरम पडतील, लूज पडतील, कडक राहणार नाहीत. पाकामध्ये आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने इथे मी सर्व चंपाकळ्या पाकामध्ये बुडवून घेतलेल्या आहेत. जर जसा आपला खाज्याचा प्रकार असतो तशाच पद्धतीने इथे पाक बनवलेला आहे आणि अशाच पद्धतीने मी इथे घोळवून घेतलेल्या आहेत पाकामध्ये. तर ज्या बाकीच्या राहिलेल्या होत्या त्याही आता आपण चंपाकळ्या पाकामध्ये घालूया. तर इथे सर्व आपल्या पाकामध्ये बुडवून तयार झालेल्या आहेत चंपाकळ्या. तुम्ही बघू शकता किती मस्त अशा दिसत आहेत पाकामध्ये, रसरशीत अशा मुरलेल्या आहेत. तर जास्त आपल्याला पाकामध्ये घालायची गरज नाही, थोडासा पाक लागला तरी खूप छान टेस्टी लागतात. तर एक तोडून दाखवते तुम्हाला, तर बघू शकता मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. जर तुम्हाला पाकामध्ये घालायच्या नसतील तर पाक बनवायचा नसेल तर तुम्ही चंपाकळ्या तळून होईल तेव्हा गरम असतानाच वरती पिठी साखर भुरभुरायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आता इथे मी कलर घेतलेला आहे हिरवा, तर कलरमध्ये आपण एक टोक बुडवून घ्यायचं आहे चंपाकळीचं. तर अशा पद्धतीने सर्व आपण टोके बुडवून घेऊया चंपाकळीच्या. तर हे जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही करू नका, स्किप करू शकता. तर इथे मस्त अशा हिरव्या देठाच्या आपल्या चंपाकळ्या दिसत आहेत. तर इथे तयार आहेत आपल्या मस्त अशा खुसखुशीत गव्हाच्या पिठापासून चंपाकळ्या. तर गौराई स्पेशल मी आज ही रेसिपी पारंपरिक पद्धतीने तुम्हाला दाखवलेली आहे. अतिशय टेस्टी आणि एकदम सुंदर अशा चंपाकळ्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही नक्की ट्राय करा. अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जे बेल आयकन आहे त्यावरती क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.